गाईज नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी टिफिनसाठी बनवणार आहे पापडीची भाजी. तर आज कशी भाजी बनवते ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवते. चला बनवायला सुरुवात करूया. तर गाईज पापडीची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर ही पापडी अशी मी घेतलेली आहे आणि तिला अशा बारीक कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याला अशा पीसेसमध्ये मी कट करून घेतले आणि टमाटर, कांदा, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व मी बारीक कापून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मी घेतलेलं आहे हिंग पावडर आणि बाकी सर्व मसाले, हळद, लाल तिखट मसाला, धने पावडर, किचन किंग मसाला आणि मीठ आणि जिरं. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे भाजी बनवायसाठी. आता भाजी बनवायला सुरुवात करते. तर पहिलं मी कढाई घेतली, कढाईमध्ये तेल घातलेलं आहे. दुस दुसरी वस्तू ॲड केले म्हणजे कढीपत्त्याची पानं. तर कढाईमध्ये जे तेल घेतले ते गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये जिरं घालायचं. तर आता जिरं तेलामध्ये घालून घेतले. आता त्यामध्ये लसूण घालायचे. लसूण बारीक कट करून घेतलेले. त्यानंतर कढीपत्ता. दुसरी वस्तू घेतली आहे ती म्हणजे मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे कांदा. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे कांदा. त्यानंतर घालते मिरची. आता एक कांदा सुद्धा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचं हिंग पावडर. हे हिंग पावडर अगोदर घालत नाही कारण ते थोडं चिपकून जाते, त्यामुळे आता घालते. तर हे हिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर घालायचे टमाटर. आता टोमॅटो सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि आता त्यामध्ये जे बटाटे कापून घेतले आहेत ते घालून घेते. आता हे आता व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता यामध्ये घालायचे लाल तिखट मसाला. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर घालायचे हळदी, हळद. व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आणि आता त्यामध्ये घालायचे बाकीचे सर्व धने पावडर, किचन किंग मसाला आणि मीठ. तर हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचे पापडीची भाजी. पापडीची भाजी घालते. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी बनवते.
अशी व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची भाजीला. आता हिला थोडा वेळ शिजवायला ठेवायचे. गॅस स्लो ठेवायचे आणि स्लो गॅसवरती भाजी शिजवायला ठेवायचे. आता झाकण लावून थोडं दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवते आणि मी तुम्हाला दहा पंधरा मिनिटांनी भेटते. भाजी शिजले की नाही बघूया. दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत. पाणी जरा पण वापरलेले नाही आहे. थोडीशी क बटाटे कच्चे आहेत, तर पाच मिनिटं शिजवायला ठेवूया. कमी गॅसवरती भाजी शिजवायची. तर झाकण लावून पाच मिनिटं ठेवते. तर गाईस भाजी झाली की नाही बघूया. तशी छानपैकी भाजी झालेली आहे. तर आता ही शिजलेली सुद्धा आहे भाजी. आता यावरती थोडी कोथिंबीर घालूया. तर ही अशी झालेली आहे भाजी. तर हिला तुम्हाला मी काढून दाखवते कशी झालेली आहे. तर गाईस अशी छानपैकी झालेली आहे पापडीची भाजी टिफिनसाठी.
तर गाईज, कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
माझ्या सपोर्ट.